नमस्कार मंडळी, मी निवेदिका प्राध्यापक निलोफर पटेल आपल्या विचारधन या चौथ्या पुष्पामध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. सर्व स्तरातील मंडळींना वैचारिक प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून आजचे चौथे पुष्प म्हणजेच दोघांनीही भावनांची कदर करावी या विषयावर व्हिडिओग्राफीद्वारे गुंफण्यासाठी मी शिक्षणतज्ज्ञ तथा प्रेरणादायी वक्ते प्राचार्य खुशाल मुंडे सरांना निमंत्रित करते.
नमस्कार मंडळी. गेल्या काही दिवसापासून विचारमंचाच्या माध्यमातून विचारधन प्रेरणादायी विचार मांडण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि हा हाती घेत असतानाच त्या ठिकाणी वेगवेगळे विषय समाज घटकातील प्रत्येक स्तराला ते लागू होतील, त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्याच्यातून काहीतरी वैचारिक परिवर्तन घडवून येईल या भूमिकेतून हे सगळं उपक्रमाचं माध्यम राबवलेलं आहे. आजच्या या विचारधनच्या चौथ्या पुष्पामध्ये दोघांनाही भावना असतात हा विषय मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे, करतोय. आणि हा प्रयत्न करत असतानाच स्त्री आणि पुरुष संसारामध्ये पती आणि पत्नी हे संसाराची दोन चाकं मानली जातात आणि हेच चाकाच्या माध्यमातून कुणी पुढे कुणी पाठीमागे या सगळ्या दृष्टिकोनातून सायकल चालवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि स्त्री पुरुषांना, स्त्रियांना जशा भावना असतात तसंच पुरुषांनाही भावना असतात, हे अगोदर आपण लक्षात घेतलं पाहिजे. स्त्री आपल्या कुटुंबासाठी, संसारासाठी खूप काही काम करत असते, प्रत्येक गोष्ट ती करण्याचा प्रयत्न करत असते. संसाररूपी मुलांना जो काही ठेवा दिलेला असतो तेही बराचसा आपल्या आईच्या अर्थात स्त्रीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो. आणि हे सगळं करत असताना तिला कधी वाटतं की सगळं ओझं माझ्यावरच आहे का, परंतु ज्यावेळेस त्या भावना आपल्या पतीजवळ व्यक्त होतात त्यावेळेस पतीलाही वाटतं की तिच्याशी बोलतो, समजूतदारपणा त्या ठिकाणी घेतो आणि ठीक आहे ना, मी आहे ना, असं ज्यावेळेस भावनिक दृष्टिकोनातून तो पती आपल्या पत्नीला सांगतो, बोलतो, त्यावेळेस ज्या काही त्या पत्नीच्या भावना आहेत त्या खूप काही अशा सांगून जातात.
कधी खूप समजदार म्हणून तो पुरुष वागत असतो, समजूतदारपणा त्याच्या अंगी असतो आणि त्या समजूतदारपणा असताना सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट तो दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. नेहमी कोणतीही कुटुंबाची असेल, संसाराची असेल, समाजातली असेल, कोणत्याही प्रकारची गोष्ट असेल तर ती कुठेही असं त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या डोळ्यामध्ये दिसत नाही. परंतु माझी माता आहे, स्त्री आहे, ती सुद्धा खूप समजूतदार आहे, खूप सहन करणारी आहे, खूप विचार करणारी आहे. आणि ही विचार करणारी जी काही भावना आहे, जी काही सर्वांसाठी करण्याची भावना आहे, अनेक गोष्टी आपणाला सांगितल्या जातात. आई जी असते ना, आईच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर जेवण जर करायचं असेल आणि जेवणाच्या टोपल्यामध्ये भाकरी कमी जास्त असतील आणि बाळ पुन्हा जेवायला मागत असेल, स्वतः जेवलेली नसेल, तर त्या ठिकाणी स्वतः न जेवता त्या बाळाला ती देण्याचा प्रयत्न करते. आणि याच भावना पतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा तिच्या असतात. म्हणून हाच विचार प्रत्येकानं केला पाहिजे की भावनेची कदर त्या ठिकाणी एकमेकाच्या अनुषंगानं करणं फार गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस त्या ठिकाणी भावनेची कदर केली जाते, काही वेळा काय होतं की स्त्रिया डोळ्याच्या माध्यमातून तिच्या भावना व्यक्त होतात. अर्थात डोळ्याला पाणी येतं, ते दिसतं, पण पुरुषाच्या डोळ्याला पाणी येत नाही. तो सगळं काही त्याला कळतं, चेहऱ्यावर सुद्धा त्याच्या कधी दिसून येत नाही आणि सगळ्यांना हसवत राहण्याचा प्रयत्न करतो. आतून खूप काही तुटलेला असतो, परंतु ते तुटलेलं सुद्धा कधीच त्या ठिकाणी दिसू देत नाही. आणि प्रत्येकाला भावना असतात हो. आणि त्या भावनेच्या अनुषंगानं दोघांनी माणूस म्हणून जगलं पाहिजे. माणसानी माणसासारखं ज्यावेळेस जगायला प्रयत्न करू त्यावेळेस भावना कळतात आणि दोघांनाही भावना असतात. जसं स्त्री भावना खूप काही भावना जास्त असतात, पुरुषांना भावना असतात पण तो व्यक्त होत नसतो. आणि थोडं त्या ठिकाणी त्याच्या भावना याच दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे की एकमेकांना फक्त समजून घेतलं पाहिजे. आणि कधीतरी जीवनामध्ये, संसारामध्ये, अगदी तुम्ही तारुण्यामध्ये विचार कराल किंवा उतार वयामध्ये विचार कराल किंवा वृद्धापकाळामध्ये विचार कराल, एवढंच विचारलं पाहिजे आपण एकमेकाला, का तू तू ठीक आहेस ना, तुला बरं आहे ना, एवढं जरी विचारलं ना, पत्नीनं पतीला विचारू द्या किंवा पतीनं पत्नीला विचारू द्या, ह्या ज्या काही भावना आहेत त्या भावना समजून घेण्यासाठी माणसानं माणसासारखं राहणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद, धन्यवाद.